नमस्कार मित्रांनो, आज आहे 15 मे आणि आज 15 मे दुपारनंतर राज्याच्या या जिल्ह्यामध्ये तुम्हाला मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. या जिल्ह्यामध्ये तुम्हाला गडचिरोली असेल, गोंदिया असेल, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला असेल, वाशिम असेल, बुलढाणा असेल, जळगाव असेल, धुळे, त्याचबरोबर नाशिकचा डोंगराळ भाग आणि नाशिक, पालघर असेल, ठाणे असेल, मुंबई असेल, रायगड असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याचबरोबर कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग, सांगली, सोलापूर, नांदेड या जिल्ह्यामध्ये जे आहे तुम्हाला विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. काही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस तुम्हाला पाहायला मिळेल, मुसळधार पावसासारखा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे या जिल्ह्यामध्ये. त्याचबरोबर बघितलं तर लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, सातारा, साताराचा डोंगराळ भाग या जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. या जिल्ह्यांना हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेले आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये तुम्हाला वादळी वारे, मुसळधार पाऊस सुद्धा पाहायला मिळणार आहे आणि विजेंचे कडकडाट गडगडाट सुद्धा तुम्हाला या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर हा झाला आजचा हवामान अंदाज. यामध्ये हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि नंदुरबार या 5 जिल्ह्यामध्ये मात्र हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. विजेंचे कडकडाट गडगडाट सुद्धा या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर आज 15 मे रोजी राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. अनेक जिल्ह्यामध्ये आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण तयार झाल्यामुळे दुपारनंतर अनेक भागामध्ये तुम्हाला मुसळधार पाऊस, त्याचबरोबर सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री अनेक जिल्ह्यामध्ये तुम्हाला वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.